आता बाई, तुमचा जोरा जोरानं आवाज येऊन राहिला होता मला स्वयंपाक घरात. काऊन, काय झालं होतं? कोणासोबत बोलून राहिले एवढ्या जोरानं तुम्ही? ए, मोहिनीची माय उभारी बोलत राहते ना हो. मग काढली मग तिची साजरी. माया पोरीले म्हणते काय गरज आहे म्हणते एवढे दिवस राहायची, इले काय करायला लागते चमकीले? माया घरी आहे माझी पोरगी, स्वतःच्या पोरीले तर ठेवलं नाही होत जास्त दिवस. आणि आता माझ्या पोरीची डिलिव्हरी झाली तर मी ठेवू नाही का तिले? कशी बाई असेल तर काय नाही, तिले म्हणते तिच्या मनावर नाही त्या गोष्ट, तशीच तर बिचारी जातो जातो करून राहिली ते. बापा, यायला काय करायला लागते? आमची ननद, आमची पोरगी आमच्या घरी किती दिवस राहो, तिच्या माय बापाचं घर. यायला काय करायला लागते एवढ्या गोष्टीचं? फालतू गोष्टी करायला आल्या काय म्हणा तुम्ही इथं? राहू राहिला म्हणा, काय होते आता 2-4 महिने राहील नाही का, आराम नाही घेईन काय? नाही, हिच्या पोरीला कष्ट करायला लागून राहिले म्हणते लय, माझ्या पोरीसाठी भल्लच करून राहिली हिची पोरगी. काय पाहा लागते, धाव धाव तर करून राहिली माझ्या पोरीचं, आणि हे सांगून राहिली शाईनेपणा जास्तीची. जाऊ द्या, तिला बोलायची सवयच आहे, त्या काकू तशाच आहे. काय करता आता आपण, काय आपलं तोंडाची वाफ वाया घालता का त्याच्यासाठी? त्याला बोलायची सवय पडली आहे तशी, तशी सवय त्या मोहिनीला पडून गेली. म्हणूनच हो आता बाई मोहिनी तशीच बोलते आहे का नाही, तिच्या आईच तशी बोलते. कोण घालते हो, कोणाला गरज चालली याच्यासाठी फालतूचा आपलं शब्द वाया घालत बसा, काही गरज आहे का आपल्याला? हा, मी म्हटलं माझ्या पोरीला जाय म्हटलं घरात, मी म्हटलं अजून तिच्या मनावर येईन बापा, तर म्हणून म्हटलं का आई जा तुम्ही गावाला, पहिलेच तर करून राहिली ते जवळ म्हणते म्हणे काही येतो नाही आले, येतो नाही आले. मी म्हटलं थांब ना बाई 15 दिवस अजून, कसं आहे म्हटलं महिना 2 महिने निघून जाते. माझ्या पोरीला काय तिथं काही काम करायला लागते काय, तिथे सुखच आहे तिले. जाऊ द्या ना आता बाई, काय आता त्याची गोष्ट मनावर घेत बसता. बरं आता जेवायला काय करू संध्याकाळचं, सांगा ना काय करू तर. काय करतो बा आता, तूही थकली ना आता, तूही थकली मी थकली, आता तिले म्हण ना जरासं कर म्हणा. काय करून घे म्हणा हलकं फुलकं मोहिनीले. आता काय बसलीच राहीन काय, तिची काय डिलिव्हरी झाली काय, खोलीतल्या खोलीतच राहते, खायच्या वेळेस बरोबर येते बरोबर नाही. आता बाई मला सांगा तुम्ही काय बनवायचं आहे, तर मी काही कोणाला सांगत नाही, मला कोणी काम सांगायला कोणाला बिलकुल आवडत नाही. माझ्याकडून जे होते ते मी करतो, तिला सांगायला जाईल अजून ते उलट सारखं काही बोलन, मग मला काही खपत नाही बा, ते माझ्या मनाला बिलकुल आवडत नाही. त्याच्यापेक्षा तुम्ही मला सांगा काय बनवा लागते तर. मग आता असं कर, खिचडी करून घे, घे खिचडी करून, साधं सुद्धा जेवण हलकं फुलकं आणि बस. तूही थकली आता, त्या काय जीवनी काय दिवसभर करतच राहतं करतच राहतं, तिकडे गेलं बाहेर लट लट फिरलं नुसतं, पाय दुखून गेले बापा, माझेच ते एवढे दुखून राहिले, तूही दुखतच असन. जा घे खिचडी टाकून दे, कुकर लावून दे आणि बस. आता बाई पण आता हे माणसं वावरा शेतातून कोणी ड्युटी होऊन येते तर यायला चालन काय पण खिचडी, अजून मग कुरकुर करत नाही तर खिचडी खायसाठी. अगं कर ना, कर, पाहिलं जाईन कुरकुर करन तर, कोण नाही करत कुरकुर, सारे खाते चुपचाप, करून घे. एखाद्या दिवशी काय खाना नाही होत काय त्याच्याकडून खिचडी, रोजचं तर आहेच मग भाजी पोळी जेवण. वैशाली ताई जेवायला काय बनवून राहिले आता संध्याकाळचं? आता आता बाई म्हणते बा खिचडी बनव म्हणते, खिचडी बनवून घेतो म्हटलं आता, तिखट खिचडी, आलू गिलू गोबी गिबी टाकून. हा जमते ना, चालते ना तुला? नाही तर तुझ्या पसंतचं सांग बा काही, ते बनवतो. काय वैशाली ताई खिचडी खिचडी करता नुसतं? खिचडी खायला मन नाही करत बा, दुसरं काही करा ना, दुसरं काही नाही काय आता भाजी गिजीचं? हो तर नाही आवडत तुला खिचडी तर कर ना मग तुझ्या हातानं, आम्ही तर जेवायला तयारच आहोत, तू जे करशील ते जेवायला तयार आहे ना आम्ही. कर ना मग, कायची भाजी करतं, पोळ्या करतं का अजून काही करतं, गोडधोड करतं, काय करतं काय नाही, कर ना तुझ्या हातानं.
नाही, तसं नाही म्हणत आता बाई मी. मी असं म्हणून राहिली काय काय बाहेर खिचडीच खाता काय, खिचडीच करता काय? आता खिचडी खाऊ का बोर झाला ना माणूस. नाही, आम्ही नाही झालो खिचडी खिचडी खाऊन बोर, आम्ही खातोच कुठं खिचडी. आता तू करतो बाबा खिचडी, तो झाला असं बोर राजेश खाऊ खाऊ खिचडी, रोज रोज खिचडी, रोज रोज खिचडी, तेच तर चालली ते त्याले. वैशाली नव्हती तोपर्यंत रोज खिचडी रोज खिचडी. नाही मग आता तू झाली असन बोर ना, तूही झाला असन बोर. आता आई तर भेटते वैशालीच्या हातचं, तर आता खिचडी बोर होते नाही. वैशाली खिचडीच कर आज, आणि पापड गिपड तळून घेतो जराशी, म्हणजे त्याच्यासोबत जरासं खायला होऊन जाते. बरं आता बाई ठीक आहे ना, खिचडीच करतो. मग कुकरमध्ये लावून देऊ काय खिचडी? हो लावून दे कुकरमध्ये, चांगली होते नरम चिरम कुकरमधली. आता बाई मी काय म्हणतो, आता जरासं म्हणतो, आता मग आई गावाला जाईन म्हणतो आता, तर मग काही पाहुणचार घेऊन काही करायला लागत नाही आईले. कर ना तर मग, कोण म्हटलं तुला करू नको, सारच आहे घरात, करायला काही मना आहे का तुला? पण आता तू म्हणशील का तिनं केलं पाहिजे, तर ते कसं जमन? तिची माई आली तर किती डाव केलं तर तिच्या माईसाठी, आणि घरातल्यासाठी किती डाव केलं मोहिनी? आता कर ना तू एखादा डाव, तुझ्याच माईसाठी कर, आमच्यासाठी नको करू. नाही पण मला करता येत नाही ना आता बाई, एवढं सगळं मला बनवता येत नाही ना. हा, मग आता बनवता नाही येत तर काय आता कोण बनवून मग मी बनवू काय? तू म्हणशील तर बाबा मी बनवतो ती आईसाठी पाहुणचार, मी करतो ती आईले पाहुणचार. नाही नाही आता बाई असं नाही म्हणून राहिली मी, तुम्ही करा म्हणून नाही म्हणत, असं विचारून राहिलो तुम्हाला. कोण तू आईले मग हॉटेला गिटेलात कोण नाही घेऊन गेली जेवायले? घेऊन जाती. नाही होत घरी पाहुणचार करणं तर हॉटेलातलंच खाऊ घालती. तू आईला सवय असेल ना हॉटेला गिटेलात खायची, आहे का नाही? तू आई तर लय वेळा हॉटेला गिटेलात जात असते वाटते घरी. नाही आता बाई हॉटेलात काय लेना लागते, घरीच आपलं जे झालं ते केलं आपलं आणि बस. तसं मग आईला काही खायची काही हे नाही आहे जास्त, जास्त काही ओळगळ नाही आहे, घरी खातच राहते ते, तिच्या घरी रोजच राहते, तेला पुरणाचं हे ते चालूच राहते तिच्या घरी. बरं येतो आता बाई मी. हो ये. आली एवढंच तोंड करून, मला पहिलेच माहित होतं तिथं जाशील, पण तुझ्या शब्दाचा काही मान आहे का तुझ्या घरात? तिथं जाशील नाही एवढंच तोंड करून येशील इथं, त्याच्यापेक्षा नकोच जाऊ ना बाई. म्हटलं तर ऐकतं काय तू? आई बरीच आहे हो पण माई सासू, तिची माई येते तर तिच्या माईला मस्त पाहुणचार घेऊन करते, अन तुझ्यासाठी पाहुणचार नाही केला आहे का नाही? तेही मोठीच आहे माई जाऊ, ते नाही असं नाही म्हटलं का मोहिनीची आई आली बा तर मोहिनीच्या आईसाठी काहीतरी गोडधोड करतो, काहीच नाही बोलून राहिली आई त्या. हा एक एक दिवस वाढत चाललं म्हटलं, तू जातो जातोय करून राहिली, मी सांगितलं तुले मई आई जाते मई आई जाते, पण मला काय म्हणते माई सासू, कर ना म्हणते मग तू ते हातानं. हो बाई आता ते मोठ्या घरची पोरगी, हा वैशाली जराशी बरीच आहे आपल्यापेक्षा, आणि एकुलती एक आहे मायबापाले, तर करते हाजी हाजी ते सासू सासरे तिच्या मायबापाची, आणि आमची आमची कायची करायची राहिली माय, आम्ही पाहिलो तर गरीब लोक. मी काही कमजोर आहे का आई? मी तुला काही कमजोर दिसतो? हा मला करता नाही येत म्हणून सांग, नाही तर आता पार करून टाकलं असतं मी, स्वयंपाक घरात जाऊन तिकडे सत्यानाश करून टाकला असता, जे नाही इथे करून ठेवलं असतं म्हटलं. पण आता काय करू आई, माहिती बंबच पडत नाही कायच्यात, त्यामुळे शिकवा नव्हतं लागत काय? हे करायचं ते करायचं, आता मी मस्त पूर्णाच्या पोळ्या केल्या असत्या नाही.
हो हो मोहिनी, पुरणाच्या पोळ्या खायची भल्ला मन करून राहिला आता. असं वाटून राहिलं का 2-3 पोळ्या खातो काय मी आता. आणि तुझ्या घरी तर काही आहेच नाही बाबा, काही गुंजाईशच नाहीये पाहुणचारा माहुणचाराची. मग आता काय करू, तसंच जायला लागेल बाबा मला आता. भाकर तुकडा खाऊन तो शिजला तो. आई जाऊ दे, मी अलग निघन का नाही मग आता यायला म्हणूनच राहिली. जेव्हा अलग होईन का नाही मग करणार तुझ्यासाठी, तोपर्यंत मी शिकून घेईन ना मस्त मस्त शिकन मी. आता मोबाईलवर लय काही दाखवते, ते पाहून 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 शिकून घेईन मी, मग करत जाईन तुझ्यासाठी मस्त. राहू दे, त्या गोष्टी काही करू नको, स्वप्न काही पाहू नको, तुझ्या नवऱ्याला म्हणू नको. तुझ्या नवऱ्याला अलग निघायची गोष्ट करशील ना तर तुला आणून घालून देईन तिथं आमच्या घरी. राय म्हणून इथं आता अलग, मी अलग ना तू अलग, जमलं म्हणून मग आता. आता काय आहे मग जेवाले, काय केलं आता जेवाले? भाकरी भाजी नाही, तिखट खिचडी करून राहिली मी जाऊ आता. ते करतो म्हणजे तिखट खिचडी कर म्हटलं, करतो तर तशी चांगली करते म्हणा, स्वयंपाक गिपाक काही करून कधी चांगला करते ते, माझ्यासारखा नाही करत. मला तर बस खिचडी करता येत नाही आहे बरोबर. काय शिकवलं काय माहित त्या मला, काहीच नाही शिकवलं. मोठ्या ताईला तरी काही ना काही शिकून ठेवलं, तिच्या घरी तिचा निवार मी पडून राहिला. आणि माया माया तर इथं चांगलीच वाकी होऊन राहिले. मला काय म्हणतो तू आता, जेव्हा तुला करव करव करो ते इकडे पळे तिकडे पळे, ह्या गल्लीनं पळे त्या गल्लीनं पळे. आणि आता आता म्हणतो का शिकवलं नाही तुला, काय हात धरून शिकू मी तिला, काय हात धरून शिकवलं काय मोठीले, ते कशी शिकली बरोबर, सहारा करते निरे पिरे घरातलं ते. आणि तू तू तर इकडे पळू का तिकडे पळू याच्यातच राहिले. आणि मग आता काय म्हणतो मला, आता शिकून राहिली चांगली, आता म्हणतो काय मला, मला नको म्हणजे. बरेच आहे आई तू. हा अशा गोष्टी माझ्या सासू समोर करशील तर माझी सासू काय म्हणत, तुझ्यासारखी माय दुश्मनाला नाही देव देव. देवा ना दुश्मनाला दिली नाही पाहिजे तुझ्यासारखी माय, पोळीचे सारे पोल खोलून टाकते म्हटलं. हो लय झाल्या तुझ्या गोष्टी आता, चल जेवायला, लय भूक लागली मला, दुपारचं उतरलं ना आता. एवढं तुला म्हटलं जरासं पार्सल घेऊन जावं म्हटलं, नाही लय बिल होते आई, लय बिल होते आई करून राहिली होती, घेतलं मी. आता काय संध्याकाळी जेवली असती इथेच खाऊन घेतलं असतं ना खोलीतल्या खोलीत.
आई, स्वयंपाक कोण केलं आज?
जमला आता इले बोलणेच भेटते चांगले वैशालीले. घे ना म्हणा टोले, घे ना कशी खिचडी करून ठेवता. माझ्या नवऱ्याला तर बिलकुल आवडत नाही खिचडी. काऊन रे काय झालं जेवणाला, काऊन खडे निघाले काय, गोटे निघाले त्याच्यात?
आई, हे खिचडी मस्त झाली म्हटलं, कोणी बनवली म्हटलं?
वैशाली ना. कोण बनवत असते आपल्या घरी? वैशालीच बनवते ना दोन्ही टाइम स्वयंपाक. हा ते आता बायको आणली तर तुझी बायको तर फक्त मले पानं फुलं वा एवढ्याच कामाची आहे. मग मग आता तेच बनवते, मग जसं बनलं तसं खाऊन घेत जा आता. असं आहे, जेव्हा पाहिलं तेव्हा मायच मिट्टू पडत राहते. मी करायला जातो यायचं हे मायच होऊन जाते वाईट कधी पहा.
वैशाली, खरंच खिचडी मस्त झाली, पण सगळं टाकलं वाटतं व्हेजिटेबल याच्यात आहे ना, पण जराशी सलाद गिलाद बनवा लागत होती याच्यासोबत, चांगलं लागलं असतं.
अगं काही होतच नाही आता सलाद गिलाद बनवायसाठी, म्हणून काही बनवलं नाही, जे होतं ते याच्यात टाकून दिलं सगळं. आता त्या दिवशी मामाजीने आणला होता भाजीपाला, सडून गेला तो, आता आता आणा लागन. हो माई मोहिनी तर मस्त बनवते खिचडी, तिला कोण नाही सांगितली बनवायला? हा मस्त बनवते ती खिचडी, पहिले चांगली बनवे घरी. असं काय तिला तर म्हटलं होतं बनवू म्हटलं, ठीक आहे ना आता उद्या मोहिनीच्या हातची खिचडी, उद्या खिचडी बनवू, काय आहे तिच्यात, एक दिवस अजून खिचडी खाऊ. पण मोहिनी बनवते म्हणता म्हणता चांगली, तर ठीक आहे ना आता उद्या मोहिनीलाच खिचडी बनवायला लावतो ना साजरी. कशी आहे व माय, माय माय कशी आहे काय माहित, माय पचका करते कुठे. आता काय गरज होती असं म्हणायची का मोहिनी चांगली करते, केला आहे तर खाऊन घे ना चुपचाप.
वैशाली, काऊन पण आज खिचडी केली? मस्त भाजी पोळ्या बनवा लागत होतं. कसं आहे मग भूक लागते ना तिकडे, सकाळीच भूक लागते मग लवकरच.
अरे विनोद, मॅच म्हटलं रे तिले खिचडी बनवून घे म्हटलं बाई आता. अरे आम्ही जरासं बाहेर गेलो होतो, दोघी सासा सुना मार्केटात गेलो होतो, हिच्यासाठी छायासाठी साडी गिडी आणली. ते जातो म्हणते का नाही आता जवळ येईन म्हणे घ्यायले, तर मग काही देऊनच पाठवा लागेल ना तिले, खाली हात कसं पाठवा बाबू. तर गेलो होतो, मग तिकून येता येता थकलो ना, मी थकली ते थकली. तिला म्हटलं बाई खिचडी बनवून घे म्हटलं आजच्या दिवस, म्हणून बनवली ते खिचडी. सकाळी नाश्ता करून घे जा, साजरा नाश्ता बनवायला लावून मग तिला सकाळी.
बरं आई, ठीक आहे. येतो म्हणे काय मग बाप्पू येतो म्हणे छायाला न्यायसाठी? कधी येतो म्हणे तो?
हो येतो म्हणे. तर मी म्हटलं थांब म्हटलं बाई आता जवळ सांग म्हटलं का 15 दिवस थांबा अजून. काय म्हटलं एक वेळा गेली म्हणजे काय येते रे तुला दिवस, आणि आता दिवाळीला येईल, मग दिवाळी झाल्यावर काय येते लवकर. म्हटलं आता दिवाळी दिवाळी इच्छाच करून जा ना म्हटलं बाई, असं म्हटलं बा. येईन बाई आता नाताची पहिली पहिली दिवाळी आहे तर त्याच्या घरीच करेन ना मग, काय इथंच करायला लागतं तुमच्या घरची दिवाळी पोरीले. हा काय झालं केली तर बस म्हटलं त्याले, मानलं ना मग माझ्या जवळ, माझ्या जवळ गिवळी चांगले आहे तसे, मानते पटकन. त्याले म्हटलं म्हटलं आता काय म्हटलं 8-15 दिवसासाठी पाठवा म्हटलं, राहू द्या म्हटलं. काय आता महिना तर झाला तिला येऊन, आणि महिना भरती तर राहिली, 2 महिने तर झाले तिला येऊन मी, राहू द्या म्हटलं महिना 2 महिने आराम घेऊ द्या म्हटलं. इथं किती तुमच्या इथं नोकर असन चाकर असन काही असन तरी लेकराचं तसं चालूच करायला लागते बा. इथं कसं मी करून घेतो, तेल पाणी सारं करून घेतो इथं. हो आहे घे खरंच म्हणा तुमचं बरोबर आहे.
वहिनी मग आता तुमच्यासाठी सगळ्यासाठी वाढून घ्या ना तुम्ही. आता बसता का इथं आमच्या जेवण होईपर्यंत? लय उशीर होते मग, जेवण खावण करा आणि झोपून जा लवकर लवकर, थकल्या म्हणतात.
काय बा केवढा हरामी आहे माझा नवरा, तिला विचारून राहिला जेवणा वहिनी जेवल्या काय वहिनी थकल्या असन. आणि मी मला नाही विचारलं एखाद्या डाव का तुम्ही का होय मोहिनी येव जेवायला का काही का जेवली काय का काही. हा आपल्याला नाही विचारतो, तिला विचारते. मामाजी जेवा ना तुम्ही, काऊन काऊन विचार करत बसले?
ते थोडंसं गरम आहे का नाही, थंड होऊ देतो म्हटलं. थंड झालं म्हणजे मग जेवल्या जाते, नाही तर तोंड जायते ना एवढ्या गरम गरम यानं.
हो हो थंड होऊ दे चांगलं, नेवलं म्हणजे ते साजरं लागते, जास्त गरम गरम खान तर तोंड जाईन अजून मग म्हणान तसंच तुम्हाला गरम खायची एलर्जी आहे. मग आमची बहीण भाऊ असा आहे बा आमचा गोतावडा, बरोबर नाही का? आता पोरगी तर घरात आहे, पोरगी आहे बा इथं, पोराचं कुटुंब पूर्ण असा आहे आमचा परिवार. पाहत जा आमची व्हिडिओ, आमची फॅमिली कशी वाटते तुम्हाला सांगत जा. आमच्या फॅमिलीत एकच नमुना जरा जास्त आहे बा, मोहिनी मोहिनी आहे जराशी, पण आता निघून घ्या लागते आपल्याला. पहा मग उद्याचा व्हिडिओ, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या.